आगरीकोळीस्टाईल झणझणीत चिंबोऱ्याचा रस्सा म्हणजेच खेकड्याचं कालवण बनवायचं आहे का? अहो मग टेन्शन नका घेऊ. बाजारात जाऊन फ्रेश खेकडे घेऊन या आणि ते घासून घासून धुवून स्वच्छ करा आणि कापून तयार ठेवा. झणझणीत चमचमीत उत्कृष्ट आगरीकोळीस्टाईल खेकड्याचं कालवण म्हणजे चिंबोऱ्याचा रस्सा. बघा, खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. खेकडा व्यवस्थित शिजलेला आहे आणि कालवणाला किती मस्त तरी आलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही झणझणीत खेकड्याच्या कालवणाची म्हणजे चिंबोऱ्याच्या रश्श्याची रेसिपी? आवडली असेल तर पटकन बाजारातून ताजे खेकडे घेऊन या आणि ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी झाल्यावर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की रेसिपी आवडली की नाही. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.